हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी आहे सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही म्हणत असाल हे काय दाखवत आहे, तर हे आहे रामोजी फिल्म सिटीमधील खूप सुंदर असं जे आपण फोटोमध्ये जे सीन वगैरे बघतो, तर शूट करतात तिथं, फिल्म शूट करतात, तर तो स्टेज आहे. तर बघू शकता किती सुंदर आहे आतमधून. आणि आम्हाला तिथे बसनी प्रत्येक शूटवर म्हणजे जे सेट आहेत शूटिंगचे तर तिथे सोडत होते. आणि बघा किती सुंदर दिसत आहे. तर आपण जेव्हा पिक्चर वगैरे काही सिरियल बघतो तर तेव्हा आपल्याला एकदम ओरिजिनल वाटते, पण हे ओरिजिनल नसून बघा सर्व प्लॅस्टर ऑफ पॅरिसचं आहे. आणि बघा हे महाराजे महाराजे हे सर्व नकली आहेत, पण आपल्याला असं ते ओरिजिनल वाटते. तर हे शूटिंग स्टेज हे आहेत, सेटअप आहेत आणि खूप सुंदर आहेत. बघा किती छान बनवलेले आहेत. तर हे सर्व नकली आहेत, तर हे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे सर्व बनवलेले आहेत आणि किती सुंदर वाटते बघा, असं एकदम मन प्रसन्न होऊन जाते. तर हे सर्व हैदराबादला आहे आणि आम्ही आत्ताच जाऊन आलो हैदराबादला. तर बघा आता इथे सर्व हे फिल्म शूटिंगचेच स्टेज आहेत हे. तर नक्की कमेंट करून सांगा इथं कोणत्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे. तर सर्वांनाच माहीत आहे इथे कोणत्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे. तर आणि खूप म्हणजे गाजलेला आहे तो पिक्चर. तर सर्वांनी सांगा, खूप सुंदर वाटत होतं. तर इथे मी व्हिडिओचा जो आवाज आहे तो बंद केलेला आहे, कारण काही ठिकाणी तिथे गाणे सुरू होते. आम्ही जिथे जिथे बघायला गेलेलो आहोत तिथे तिथे गाणे सुरू होते, त्याच्यामुळे मग आम्ही तर त्याच्यामुळे मी आवाज बंद केलेला आहे. पण खरंच खूप सुंदर आहे इथे बघण्यासारखं. तर बघा हा आहे बाहुबली पिक्चरचा जो सेट आहे, तर तो इथे ओरिजिनल सेट बनवलेला आहे. आणि जे त्यांनी जे पिक्चरमध्ये जे दाखवलेलं आहे तर आपल्याला एकदम खरोखर वाटते. तर तो फक्त एक सेट आहे आणि हा सेट बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे आतमधून. आणि जेव्हा आपण हा सेट बघू तेव्हा मग आपल्याला वाटेल की खरंच पिक्चरमध्ये किती ओरिजिनल, म्हणजे असं त्याच्यामध्ये एक जीव तयार करतात ते डायरेक्टर लोकं. तर बघा हे जे मूर्त्या पुतळे जे असतात याच्यामध्ये एकदम असं जीवात रूपांतर करतात ते, जे सर्व काल्पनिक असते पण त्यांना ते जिवंत रूपामध्ये दाखवतात. तर बघू शकता किती छान आहे इथे. तर खूप सुंदर असा हा सेट आहे आणि हा बघितला आम्ही पूर्ण.
तर खूप मोठा सेट आहे हा. आणि जेव्हा पण तुम्ही रामोजी फिल्म सिटी बघायला जाल तर तेव्हा हे तिथे बनवलेलंच आहे आणि हा ठेवलेलाच आहे. तर सर्वांना तिथे त्या ज्या बसेस असतात त्यांच्या ते नेतातच तिथे. तर हे सगळे शूटिंग हे आहेत, हे सेटअप बनवलेले आहेत. तर ती उभी जे दिसत आहे तुम्हाला ती देवसेना, बाहुबलीची बायको देवसेना आहे ती. आणि तिला तिथे त्या याच्यामध्ये कोंडून ठेवतात ते सर्व. म्हणजे हा सर्व सेटअप जो आहे तो आपण बाहुबली पिक्चर जो जो बघितलेला आहे त्याच्यातलाच पूर्ण सेटअप आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तर काही सांगायची गरजच नाही. आणि बाहुबली पिक्चर खूप चाललेला आहे, त्याच्यामुळे सर्व जे सीन आहेत हे सर्व इथलेच आहेत. आणि खूप मोठा एरिया आहे हा. तर सर्व पिक्चर वगैरे सर्व शूटिंग इथेच होते. तर जगात एक नंबर जे शूटिंग सेटअप आहे तर तो इथलाच आहे, रामोजी फिल्म सिटीमधला. आणि हा तर फक्त बाहुबलीमध्ये दाखवलेला तो सेटअप आहे. आणि बघा हा तो रथ आहे. खरंच आपण जे डोळ्याने बघतो ते आणि ओरिजिनलमध्ये किती फरक असते. तर पिक्चरमध्ये जे रूपांतर करतात ते एकदम जिवंत रूपांतर करतात. आणि बघा इथे हे सगळं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचं आहे. तर बाहुबलीचा सेटअप तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही समोर निघालेलो आहोत. समोरचे जे आहेत तर ते दाखवत आहेत आम्हाला सेटअप वेगवेगळे. तर खूप सारे सेटअप आहे तिथे. पायी फिरणं म्हणजे खूप मुश्किल आहे, त्याच्यामुळे तिथे सर्व बसेसच असतात बघण्यासाठी. आणि खूप छान वाटते. त्या बसमधून ते गाईड असतात आणि ते गाईड संपूर्ण माहिती सांगतात. इथे हे आहे, इथे ते आहे, या पिक्चरची शूटिंग इथे झालेली आहेत. तर सर्व गाईड हे तुम्हाला सांगत असतात. तर आवाज बंद करण्याचं कारण काही ठिकाणी म्युझिक आल्यामुळे मला असं कॉपीराईट आलं होतं, त्याच्यामुळे मग मी आता पूर्णच आवाज बंद करून टाकलेला आहे. आणि आता मी तुम्हाला माझ्या आवाजामध्ये सांगत आहे. तर बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असते आणि तिथे स्टॉप आला की तिथे उतरून देतात आणि आपण समोरचं बघायचं. तर हे बघा, हे आहे युरोप सिटी.
तर जसं युरोपमध्ये जी घरं वगैरे दाखवतात तसे खूप सुंदर असे ठिकाणं इथे बनवलेली आहेत. तर इथे आतमध्ये गेल्यानंतर खूप छान असं जे आपल्याकडे स्पायडरमॅन, बॅटमॅन हे ते जे असतात तर ते दाखवलेले आहेत. तर ते इथे आता आतमध्ये गेल्यानंतर बघायला मिळणार आहे. जे लहान मुलं जे बघतात तर तेच इथे आतमध्ये खूप छान असं बनवलेलं आहे सेटअप आणि त्याच्यामध्ये आता दाखवत आहेत बघा. आपल्याला जे ओरिजिनल वाटते ते ओरिजिनल नसते, ते बनवतात, रूपांतर करतात ते. बघा पुतळ्याचं रूपांतर ते एकदम जिवंत माणसामध्ये करतात आणि ही कला खरंच सगळ्यात खूप मोठी कला आहे. जे डायरेक्टर असतात त्यांची खरंच खूप मोठी कला आहे ही. तर बघा हे स्पायडरमॅन आहे, हे कोण आहे माहीत नाही, हे सुपरमॅन का शक्तिमान आहे, सुपरमॅन आहे वाटते. तर बघा इथे ग्रीन स्क्रीन लावलेली होती आणि आम्ही सर्व जे बघणारे प्रेक्षक लोक होतो तर त्या ग्रीन स्क्रीनमध्ये दिसत होतो. आणि बघा मागचं बॅकग्राऊंड किती छान असं बदललेलं होतं, असं वाटत होतं की एकदम विदेशातच आहोत आम्ही, पण नाही तर ती ग्रीन स्क्रीन आहे आणि त्याच्यावर आम्हाला दाखवत होते बघा. तर याच्यामध्ये आता आम्ही दिसतच असणार तुम्हाला. तर याच्यामध्ये आहे आम्ही. तर हे माझे मिस्टर, हे बघा ब्लू शर्ट हे वाले आणि हे मी कॅमेरावाले <laughs> दिसली का तुम्हाला? तर बघा खूप सुंदर असं गार्डन वगैरे खूप छान आणि खूप सुंदर घरं बनवलेली, पण ही सर्व ओरिजिनल घरं नाहीत, तर हे फक्त हे सेट आहेत. आणि इथे मोठमोठ्या पिक्चरची शूटिंग होते आणि त्या पिक्चरच्या शूटिंगमध्ये हे सर्व दाखवल्या जाते. तर आपल्याला डोळ्यांनी असं वाटते की खरंच हे ओरिजिनल आहे, पण जेव्हा आपण ओरिजिनल त्या ठिकाणी जाऊन बघतो तर तेव्हा समजते आपल्याला की हे ओरिजिनल नसून हे फक्त सेट आहे. तर बघा आणि प्रत्येक ठिकाणी अशी खायची वगैरे व्यवस्था केलेली आहे, कारण खूप मोठा एरिया आहे आणि तिथे छोटे मुलं वगैरे सोबत असतात, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी अशी खाण्याची सोय केलेली आहे. तर बघू शकता किती छान बिल्डिंग वगैरे दिसतात, असं वाटते खूप मोठ्या सिटीमध्ये आलेलो आहोत आपण. पण तिथे मोठी सिटी दाखवलेली आहे, पण तिथे त्या घरामध्ये कोणीच राहत नाही, फक्त ते शूटिंगच्या वेळेस ते वापरली जातात ती घरं. तर बघा किती सुंदर सुंदर अशी बिल्डिंग आहेत.
आणि हे जे दाखवलेलं आहे तर हे युरोपमधलं हे आहे, कोर्ट आहे ते युरोपमधलं. युरोपमधली जी बिल्डिंग आहे ते हायकोर्ट युरोपमधलं. आणि त्याच्यानंतर मग इथे थोडंसं समोर समोर फिरत गेलो आम्ही. तर हे युरोपमधली जी बिल्डिंग आहे हे हायकोर्ट आहे युरोपमधलं. तर सर्वजण तिथे मस्त फोटोशूट वगैरे करत होते आणि खूप एन्जॉय करत होते. खूप सुंदर, खरंच खूप मजा आली आणि खरंच बघण्यासारखं आहे. तर मी तिथे थोडेसे व्हिडिओ वगैरे शूट केले, माझ्या आवाजामध्ये केलेत व्हिडिओ वगैरे शूट, पण थोडेसे गाणे वगैरे होते तिथे, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला की कॉपीराईट येत होते आणि हिंदी गाणे सुरू होते तिथे, कारण तिथे एक म्युझिक सिस्टीम तिथे लावलेली होती आणि खरंच खूप बघण्यासारखं आहे. खूप खूप एन्जॉय केला आम्ही. असं वाटते की खरंच आपण दुसऱ्याच देशात आलेलो आहोत. तर बघू शकता. आणि त्या दिवशी आभाळसुद्धा खूप छान होतं. बघा किती सुंदर बिल्डिंग आहे, कोणी म्हणेल का अशी नकली असेल म्हणून. तर आपण पिक्चरमध्ये जे बघतो ते खरंच आपल्याला ओरिजिनल वाटते, पण नंतर बघितल्यानंतर असं वाटते अरे बापरे, म्हणजे असं एकदम विश्वासच होऊन जाते की खरंच आपण किती म्हणजे असं मन लावून पिक्चर बघतो आणि आपल्याला असं वाटते की सगळं ओरिजिनल आहे, पण तसं नसते. तर बघू शकता खूप सुंदर आहे. तर नक्की सर्वांनी रामोजी फिल्म सिटीला भेट द्या आणि नक्कीच बघा तिथे जाऊन, खरंच खूप छान वाटते गेल्यानंतर. तर पूर्ण एक दिवस लागतो तिथे गेल्यानंतर. तर आम्ही सकाळी 7ला निघालो होतो आणि सकाळी 7 वाजता सुरू होते तिथून ज्या बसेस असतात आतमध्ये फिरवणारे, तर त्या सकाळी 7 वाजतापासून सुरू होतात. तर संध्याकाळी वापस आपल्याला रूमवर जायला 7च वाजतात, कारण 12 घंटे लागतात तिथे आतमध्ये फिरायला. तर हे आहे तिथलं एअरपोर्ट जे पिक्चरमध्ये दाखवतात. तर हे बघा, हे फिल्म सिटीमधलं एअरपोर्ट आहे. तर आपल्याला जे ओरिजिनल एअरपोर्ट दाखवतात तर हेच आहे आणि हे डमी आहे बघा. तर खूप सुंदर आहे आतमधून. तर असं एक विमानसुद्धा आहे तिथे आतमध्ये आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर असं वाटते की खरंच आपण विमानामध्ये बसलेलो आहोत. तर आता तुम्हाला दिसणारच आहेत. आणि ह्या ज्या बसेस दिसतात समोर, तर ह्या सर्व फिल्म सिटीमध्ये फिरवतात आपल्याला. आणि हे आहे एअरपोर्ट.
तर बघू शकता, हे आमचे साहेब उभे होते आणि त्यांचे मी फोटो घेतले तिथे. तर हे राजस्थानी दिखावा आहे तिथे बनवलेला. तर हे पण खूप सुंदर आहे आणि तिथे एक जोडी असते, ती राजस्थानी डान्स वगैरे करते तिथे. तर बघा, किती सुंदर राजस्थानी नृत्य करत आहे ती मुलगी आणि खूप सुंदर, म्हणजे असं वाटते की आपण राजस्थानमध्येच आलेलो आहोत फिरायला. तर नक्कीच सर्वांनी बघायला जा रामोजी फिल्म सिटी आणि बघा, हे आहे सुंदर असं रामोजी फिल्म सिटीमधलं दृश्य. तर खरंच खूप एन्जॉय केले आम्हीसुद्धा रामोजी फिल्म सिटी आणि तुम्हीसुद्धा नक्की बघायला जा आणि एन्जॉय करा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर हे बघा, ही आहे आमची इथे फॅमिली. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? बाय. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मी, माझे मिस्टर आणि मुलगा, तर आम्ही तिघेच गेलो होतो आणि खूप सारा एन्जॉय केला. तर नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.